आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आयोजित मोफत मधुमेह व स्थौल्य लठ्ठपणा आयुर्वेदिक निदान व उपचार शिबिर मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर. पुण्याच्या मावळमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. थर्टी फर्स्ट साजरा करणं एका तरुणाच्या जीवावर बेतलंय. सध्याची तरुणाई थर्टी फर्स्ट म्हटलं की कुठंतरी हिल स्टेशन, समुद्र किनाऱ्यावर किंवा पाण्याच्या ठिकाणी जाऊन साजरा करताना दिसत आहेत आणि अशा ठिकाणी नव्या वर्षाचं स्वागत केलं जातं. मात्र या गोष्टी करत असताना काही जण हलगर्जीपणाने वागल्याचं दिसतात. यातूनच काही दुःखद घटना घडतात. असाच एक प्रकार पुण्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीमध्ये घडला आहे. थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी काही तरुणांचा ग्रुप इंद्रायणी नदी किनाऱ्यावर आला होता. यातील काही जण नदीत पोहण्याचा आनंद घेत होते. मात्र याच वेळी पाण्याचा अंदाज आला नाही आणि ही संधी काळाने गाठली. मयूर भाटी हा तरुण पोहताना अचानक पाण्यात बुडाला. मावळ तालुक्यातील तळेगावच्या वराळे गावच्या हद्दीतील इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये बुडून या तरुणाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी Talegaon M I D C पोलिसांमध्ये नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत मयूर आपल्या मित्रासोबत वराळे इंद्रायणी नदीकाठी थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी आला होता. यामध्ये मयूर हा पाण्यात पोहण्यासाठी उतरला, त्यानंतर त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. बाकीच्या मित्रांना मयूर बुडाल्याचे समजताच त्यांनी मदतीसाठी संपर्क केला. त्यानंतर वन्यजीव रक्षक, मावळ संस्थेचे सदस्य आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. मात्र वेळ निघून गेली होती. त्यांनी मृतदेह पाण्याबाहेर काढला. मयूरच्या मृत्यूने त्याच्या मित्रावर आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.